अजितदादांना बदनाम करण्यासाठी हितशत्रूकडून जाणीवपूर्वक प्रयत्न, सुनील तटकरेंनी महायुतीतील वादाच्या वृत्तावर प्रतिक्रिया दिली आहे. भाजपकडून दादांमुळे फटका असा आरोप झालेला नाही असं देखील तटकरेंनी म्हटलंय. महायुतीतील कुठल्याही नेत्याची भूमिका समोर आलेली नसल्याचं तटकरेंनी यावेळी स्पष्ट केलंय. मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय ती म्हणजेच महायुतीतील नेत्यांची अद्याप भूमिका समोर आलेली नाही असं तटकरेंनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर अजितदादांना बदनाम करण्यासाठी हितशत्रूकडून प्रयत्न सुरू असल्याचं देखील आता त्यांनी म्हटलेलं आहे.
जाणीवपूर्वक अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न हितशत्रूंच्या माध्यमातून केला जातो आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून या संदर्भातली स्पष्टपणाची कुठलीही भूमिका नक्की त्या ठिकाणी नाही. या उलट एनडीएच्या बैठकीला ज्यावेळेला आम्ही दिल्लीला होतो, एनडीएच्या लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांची बैठक झाली त्यावेळेला दिल्लीला होतो, त्यावेळेला दिल्लीतील शीर्षस्थ नेतृत्वाच्या जवळ झालेली चर्चा असेल, राज्यातील नेते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या समेत ज्यावेळेला माझी चर्चा झाली त्यावेळेला अशा पद्धतीची कुठेही चर्चा आम्ही त्या ठिकाणी म्हणजे आली नाही चर्चेमध्ये.